안녕하세요. नमस्कार, मी स्नेहा परब स्वागत करते olakhbhashechi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण शिकायला सुरुवात केली आहे कोरियन लँग्वेज आणि लास्ट लेक्चरमध्ये आपण पाहिली होती कोरियन बाराखडी आणि आज आपण शिकणार आहोत त्याच्याच पुढचा पार्ट म्हणजेच कॉम्प्लेक्स वॉवल्सची बाराखडी. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या सहाव्या लेक्चरला. त्याआधी जर कोणाला कोरियन कॉम्प्लेक्स वॉवल्स काय आहेत ते माहीत नसतील तर आपण ते आपल्या चॅनलवरती शिकवलेले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर आधी जाऊन पटकन ते पाहून घ्या आणि मग पुन्हा हे लेक्चर बघा. तर मग सुरुवात करूयात कोरियन बाराखडीला. इथे लक्ष द्या, ही जी वरची रो आहे तिथे आपण कॉम्प्लेक्स वॉवल्स लिहिलेले आहेत. तसेच हा जो उभा कॉलम आहे तिथे आपण लेबियल कन्सोनंट्स घेतलेले आहेत. तर सुरुवात करूया म पासून. म प्लस ए मे, म प्लस ए मे, म प्लस ये म्ये, म प्लस ये म्ये, म प्लस वे म्वे, म प्लस वे म्वे, म प्लस वे म्वे, म प्लस वी म्वी, म प्लस वा म्वा, म प्लस वा म्वा, म प्लस ऐ मी, ब प्लस ए बे, ब प्लस ए बे, ब प्लस ये ब्ये, ब प्लस ये ब्ये, ब प्लस वे ब्वे, ब प्लस वे ब्वे, ब प्लस वे ब्वे, ब प्लस वी ब्वी, ब प्लस वा ब्वा, ब प्लस वा ब्वा, ब प्लस ऐ बै. फ प्लस ए फे, फ प्लस ए फे, फ प्लस ये फे, फ प्लस ये फे, फ प्लस वे फ्वे, फ प्लस वे फ्वे, फ प्लस वे फ्वे, फ प्लस वी फ्वी, फ प्लस वा फ्वा, फ प्लस वा फ्वा, फ प्लस ऐ फै. प प्लस ए पे, प प्लस ए पे, प प्लस ये प्ये, प प्लस ये प्ये, प प्लस वे प्वे, प प्लस वे प्वे, प प्लस वे प्वे, प प्लस वी प्वी, प प्लस वा प्वा, प प्लस वा प्वा, प प्लस ऐ पै. तर यापुढचे जे व्यंजन आहे ते आहेत लिंगियल पद्धतीचे. तर याच्यामध्ये पहिलं आहे न. तर न प्लस ए ने, न प्लस ए ने, न प्लस ये न्ये, न प्लस ये न्ये, न प्लस वे न्वे, न प्लस वे न्वे, न प्लस वे न्वे, न प्लस वी न्वी, न प्लस वा न्वा, न प्लस वा न्वा, न प्लस ऐ नै. पुढे आहे द.
तर दचं कसं होणार? दे, दे, द्ये, द्ये, द्वे, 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 द्वी, द्वा, द्वा, दी. याच्या पुढे आहे थ. थसाठी कसं येणार? थे, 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 थ्वे, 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 थ्वी, त्वा, त्वा, थी. त्याच्या पुढे आहे र किंवा ल. रे, रे, र्ये, र्ये, र्वे, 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 र्वी, र्वा, र्वा, री. आता ल म्हणून घेऊ. ले, ले, ल्ये, ल्ये, ल्वे, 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 ल्वी, ल्वा, ल्वा, ली. त्याच्यानंतर पुढे आहे त. ते, ते, त्ये, त्ये, त्वे, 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 त्वी, त्वा, त्वा, ती. याच्या पुढचे जे व्यंजन आहेत ते आहेत डेंटल प्रकारामधले. तर बघूयात. पहिलं आहे स, से, से, स्ये, स्ये, स्वे, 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 स्वी, स्वा, स्वा, सी. त्याच्यानंतर आहे ज. जे, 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 ज्वे, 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 ज्वी, ज्वा, ज्वा, जी. त्याच्यानंतर पुढे आहे छ. छे, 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 छ्वे, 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 छ्वी, छ्वा, छ्वा, छी. त्यानंतर पुढे आहे स. से, से, स्ये, स्ये, स्वे, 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 स्वी, स्वा, स्वा, सी. त्याच्यानंतर आहे झ. झसाठी झे, जे, जे, झे, झ्वे, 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 झ्वी, झ्वा, झ्वा, झी.
तर ह्या पानावरती आपण दोन प्रकारचे व्यंजन घेतलेले आहेत. तर पहिले जे तीन आहेत ते आहेत मोराल प्रकारातले आणि शेवटचे जे दोन आहेत ते आहेत ग्लोटल पद्धतीचे. तर हे जे पाच प्रकारचे कन्सोनंट्स आहेत त्याचा जर तुम्हाला डीपमध्ये अभ्यास करायचा असेल तर त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तोही व्हिडिओ बघून घ्या. आणि जर माझे शिकवणे तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर बघूयात आपण मोराल पद्धतीतील गची बाराखडी. गे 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 गे, क्वे क्वे, गुए ग्वी, गुआ ग्वा, गी. यानंतर आहे ख. खे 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 खे, ख्वे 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 ख्वे, ख्वी, ख्वा ख्वा, खी. त्याच्यानंतर आहे क. के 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 के, क्वे क्वे क्वे, क्वी, क्वा क्वा, की. त्यानंतर आहे ग्लोटल पद्धतीमधलं पहिलं व्यंजन ह. हे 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 हे, ह्वे ह्वे ह्वे, ह्वी, ह्वा व्हा, ही. त्याच्यानंतर जे आहे खालचं जे सर्वात शेवटचं व्यंजन आहे ते आहे सायलेंट पद्धतीतलं, ज्याची बाराखडीवरती मी लिहिलेली आहे, तरीसुद्धा पुन्हा लिहून दाखवते. ए ए, ये ये, वे वे वे, वी, वा वा, ऐ.
अशा पद्धतीने आपण कोरियन कॉम्प्लेक्स वॉवल्सची बाराखडी पाहिलेली आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण आतापर्यंत जे काही शिकलो आहे त्याद्वारे तयार होणाऱ्या शब्दांचा अभ्यास करणार आहोत. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, घडत राहा.